अर्थव्यवस्थेच्या सगळ्या क्षेत्रातल्या मोठ्या सुधारणा जागतिक स्तरावर भारताप्रती विश्वास वाढवत आहेत. ॲडव्हान्टेज आसाम परिषदेचं उद्घाटन करताना पंतप्रधानांचं प्रतिपादन. दहशतवादाचा बीमोड करण्याचा भारताचा ठाम निर्धार, याबाबत भारत कोणत्याही परिस्थितीत तडजोड करणार नाही, परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर. युक्रेन संघर्षामध्ये आतापर्यंत युक्रेनच्या बाजूनं असलेल्या अमेरिकेचं यंदा संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत युक्रेन संदर्भातल्या ठरावावर रशियाच्या बाजूनं मतदान, भारत मात्र तटस्थ. निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन साध्य करण्याच्या उद्दिष्टावर भारतीय रेल्वेचा भर. 2025-26 या आर्थिक वर्षात रेल्वेचं 100% विद्युतीकरण पूर्ण होणार, रेल्वेमंत्री. भारत आणि ब्रिटन दरम्यान व्यापारी करार करण्याच्या उद्देशानं वाटाघाटी पुन्हा सुरू. ही सुरुवात दोन्ही देशांदरम्यान पंतप्रधान स्तरावर झालेल्या चर्चेची फलनिष्पत्ती. दिल्ली विधानसभा अधिवेशनात राज्यपालांच्या अभिभाषणादरम्यान गदारोळ करणाऱ्या माजी मुख्यमंत्री अतिशी यांच्यासह आम आदमी पार्टीचे 12 आमदार आज दिवसभरासाठी निलंबित. निर्बंध लादलेल्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या ठेवीदारांना 25,000 रुपयांपर्यंत पैसे काढण्यासाठी रिझर्व्ह बँकेची परवानगी. बँकेच्या प्रशासक सल्लागार समितीचीही केली पुनर्रचना. प्रयागराज महाकुंभमेळ्याची उद्या महाशिवरात्रीला होणार सांगता. महाकुंभमेळ्यात 15,000 स्वच्छता कर्मचाऱ्यांचा 10 किलोमीटरपर्यंत स्वच्छता करून विश्वविक्रम. ICC champions cricket करंडक स्पर्धेत न्यूझीलंडचा बांगलादेशवर विजय. न्यूझीलंड आणि भारत उपांत्य फेरीत दाखल. स्पर्धेतलं पाकिस्तानचं आव्हान संपुष्टात. आणि मुंबईत गेल्या 5 वर्षातल्या फेब्रुवारी महिन्यातल्या सर्वाधिक तापमानाची नोंद. मुंबई, ठाणे, रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट जारी. नमस्कार.